ढेकू गावातील कंपनीच्या वायू प्रदूषणाचा फटका, दिलीप पाटील यांच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात, पाटील यांचा उपोषणाचा इशारा. ढेकू गावातील रहिवाशी दिलीप पाटील यांच्या घराच्या बाजूला प्लास्टिक टेप उत्पादन करणारी कंपनी आहे. कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता कंपनीकडून धूर हवेत सोडला जातो. पाटील यांच्या घराच्या मागील बाजूस केमिकलचे ड्रम मोठ्या प्रमाणात ठेवले जातात. त्यामुळे प्रचंड वायू प्रदूषण होत असल्याचा आरोप दिलीप पाटील यांनी केला असून अनेकदा तक्रारी करूनही न्याय मिळत नसल्याने पाटील यांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. डोळे झोंबणे आणि श्वसनाचे विकार होण्याची भीती पाटील यांनी व्यक्त केली आहे. या समस्येविरोधात दिलीप पाटील गेल्या तीन वर्षापासून लढा देत असतानाही शासन लक्ष देत नसल्यामुळे अखेर त्यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील अनेक कारखान्यांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून दिलीप पाटील यांच्या घराच्या बाजूलाच प्लास्टिक टेप उत्पादन करणारी केमिकल कंपनी आहे. कंपनी आणि दिलीप पाटील यांच्या घरामध्ये एकच भिंतीचे वॉल कंपाऊंड आहे. घराच्या बाजूलाच कंपनी असून चिमणीची उंची कमी असल्याने काळा धूर पाटील यांच्या घरात पसरत आहे. दिलीप पाटील यांनी प्रदूषण मंडळ, खालापूर तहसीलदार, पोलीस स्टेशन, साजगाव ग्रामपंचायतीकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही केराची टोपली दाखवली जात असल्याचा आरोप केला आहे. न्याय मिळत नसल्यामुळे अखेर पाटील यांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.